आणि एवढासा पुट्टा दोन वाजल्यापासून आमच्यासाठी सहा वाजेपर्यंत पेटतच होता तो. नाही तर मी म्हटलं की ठीक आहे, जाईन जाईन. तर मित्र बोलायचे की अरे काय स्वामींना तू हे करतो, जात नाही. तेव्हा आम्हाला प्रॉफिट पाच हजार रुपये काहीतरी झाला.
नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश केळकर स्वागत करतो बोल बाबा या मराठी पॉडकास्ट चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओवरती आलेले आहे अभिषेक दाते. ते समाजसेवक आहेत, सोशल वर्कर आहेत. तर आता आपण आहे ना अभिषेककडनंच अ, त्याची माहिती घेऊया. अ, नमस्कार अभिषेक, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अ, अभिषेक, काय सांगशील तू? अ, आज आपल्या स्टुडिओवरती आलेले आहेत आणि मी ऐकलंय की तुझ्याकडे स्वामींचे तसेच साईबाबांचे आणि काही सोशल वर्कचे असे काही किस्से आहेत, तर अ, कुठून सुरुवात करशील?
अ, सर्वात अ, प्रथम गणपती बाप्पा मोरया, जय शिवराय सगळ्यांना. आणि अ, मला वाटतं स्वामींपासूनच सुरू करूया, कारण तिथून एक लाईफमध्ये असा एक चेंज आला आहे, तर ते मला पहिला सांगायला आवडेल.
ओके, नक्कीच. तर मग अ, काय बोलशील स्वामींबद्दल किंवा तुझ्या अ, अनुभव आहेत?
अ, स्वामींचं सांगायचं झालं तर अ, स्वामी लहानपणापासून आपल्या घरी असतात, सगळ्यांच्याच आहेत. आणि आताच्या हिशोबाने अ, स्वामींचं बऱ्याच लोकांना अनुभव आलेले आहेत. माझं सांगायचं राहिलं तर लहानपणापासून आमच्या घरी स्वामी आहेत, पण एखाद्या लहान मुलांना सगळेच देव माहीत नसतात. आपल्याला गणपती बाप्पा माहीत असतो, अ, देवी माहीत असते, साईबाबा आहेत, स्वामी आहेत. तर अ, स्वामींचं मला पहिल्यापासूनच वेड होतं, पण एवढं असं बोलतात ना, अनुभव नव्हता मला. म्हणजे आपण हात जोडायचो म्हणून आपण हात जोडायचो आणि कधी देवांकडून मी मागितलं नाही आहे. एक दिवस असंच झालं की अ, माझे बरेच मित्र बोलले का आताचा मी दोन हजार चोवीसपासून बघतोय की सगळ्यांना स्वामींची एक ओढ लागलेली आहे. तर मला सगळे बोलले अरे स्वामींच्या मठात चल, मठात चल. आणि मी फोटोग्राफी करत असल्यामुळे मला ना कधी असं जायला नाही भेटलं मठात आणि वेळ भेटायचाच नाही. तर मी म्हटलं की ठीक आहे, जाईन जाईन. तर मित्र बोलायचे की अरे काय स्वामींना तू हे करतो, जात नाही, किंवा त्यांना असं वाटायचं की हा मुद्दाम जात नाही स्वामींच्या इकडे. तर मी स्वामींना बोललो की अ, स्वामी मला यायचं आहे तुमच्याकडे, पण वेळ नाही भेटत आहे. तर एक दिवस असं झालं की मी फोटोग्राफी करत होतो आणि माझ्या दोन तीन दिवसापासून आहे ना स्वप्नामध्ये स्वामींचं काय ना काहीतरी मला दिसतंय. मला कळालं नाही की असं काय होतंय. एक दिवस काय झालं, फोटोग्राफी आम्ही केली, रात्रीची वेळ होती आणि जो आपला दादरचे ते वॉशरूम आहे खाली, तिकडे आम्ही थांबलेलो. आणि आपली वरची जी चेन असते बॅगची, साईड बॅगची, त्याच्यात मी माझा मेमरी कार्ड, आम्ही पूर्ण मेहनत केलेली होती, तो मेमरी कार्ड मी वरच्या चैनीमध्ये ठेवला. आणि माझा मित्र होता, तो सारखी चैन उघडतोय बंद करतोय, म्हणजे भंकच चालू होते, आमच्या लक्षात नाही आलं. आणि तो अनुभव माझ्यासाठी एवढा प्रेशियस बोलीन, आता पण काटा आला अंगावरती, की, अ, असं झालं की, अ, मला असं वाटतं की मी काय करू काय करू, एकदम टेन्शन आलेलं. अशी गोष्ट झाली की मी ती चेन उघडी राहिली आणि मी बाईक तिथून टर्न मारली. टर्न मारल्यानंतर मला आवाज आला की माझा पेनड्राईव्ह मेमरी कार्ड पडला.
आणि माझी हार्टबीट एवढी फास्ट झाली, मी पुढे मला वाटतं वॉशरूमच्या इथून जेव्हा टर्न मारतो पुढे एस टी स्टँड काहीतरी आहे, तिकडे मी गाडी लावली, थरथरत होतं पूर्ण. आता गाडी लावल्यानंतर पहिली गोष्ट माणूस बाईकच्या खाली चेक करतो, जे की मी उतरलो आणि चेक केलं की माझा मेमरी कार्ड पडला आहे का, नाही दिसला मला मेमरी कार्ड. माझ्या तोंडात स्वामी स्वामी स्वामी, मी लगेच उलटा फिरलो, समोरून गाड्या येतात त्या अशा, आणि चालतोय चालतोय चालतोय, स्वामी स्वामी करतोय, माझं मेमरी कार्ड भेटू दे. आणि मला पूर्ण पेमेंट माझ्या खिशात होता. आणि आपलं असं असतं जनरेशनचं की आपल्या पेमेंटमधून आपण अर्धा पगार घरी देतो आणि अर्धा आपल्याला आपण ठेवतो. तर मी स्वामींना बोललो, स्वामी मी सगळा पगार ए टू झेड आहे तो घरी देईन मम्मीला, माझा मेमरी कार्ड भेटू दे. कारण तो मेमरी जर हरवला असता तर क्लायंटचा पूर्ण वेडिंगचा डेटा होता त्याच्यामध्ये, आणि त्याच्याबरोबर माझी एवढी केलेली मेहनत, इज्जत ही सगळी गेली असती. मी स्वामींचं नामस्मरण करतोय करतोय, गाड्या येत होत्या रोडवरून, लोकं बोलतात अरे का पागल आहे काय, मरशील. मी म्हटलं नाही, मला मेमरी कार्ड पाहिजे. एवढा मी निराश झालो ना, शेवटी स्वामींना बोललो की स्वामी मला वाचवा यातून. आणि परत मी परत रिव्हर्स बाईककडे जात होतो. बिलीव्ह नाही करणार, मी स्टार्टिंगला सांगितलं की मी बाईकच्या खाली चेक केलाय की मेमरी कार्ड आहे की नाही, तर नव्हता. मी परत आलो, माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी गाडीवर बसायच्या आधी परत विचार केला की स्वामी एकदा चेक करतो, आणि मी परत गाडीच्या खाली बघितला, माझा मेमरी कार्ड गाडीच्याच खाली होता. आणि हा अनुभव माझ्यासाठी एवढा प्रेशियस आहे ना की काहीच नाही सांगू शकत मी.
ओके, म्हणजे मग तू बॅगेत उतरतानाच्या वेळी चेक केलं होतंस की मेमरी कार्ड किंवा पॅन का पेनड्राईव्ह वगैरे आहे का?
मी चेन उघडली, मेमरी कार्ड टाकला आणि बंद केला. तर माझा मित्र होता, अरे दाखव ना, तर चेन उघडीच राहिली आणि साईड बॅग असल्यामुळे मी काय लक्ष दिलं नाही आणि मी बाईक जस्ट चालू केली. तर थोडी पुढे गेल्यानंतर ते पेनड्राईव्हचा आवाज म्हणून मला आला, तर तिकडे माझं लक्ष गेलं बॅगेकडे. नंतर मी म्हटलं माझं मेमरी कार्ड पडलं. मी गाडी ऑन the spot लावली आणि लावल्याला माणूस आजूबाजूला चेक करतो, जे की मी केलं. आणि मला असं वाटलं की अरे कुठे पडलं, आणि नव्हता तिकडे. म्हणजे हा चमत्कार स्वामींचा एवढा म्हणजे माझ्यासाठी प्रेशियस आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट डे मला बुलावा आला, जे की टाटा कॅन्सरला हरीश आंधळे जे आहेत दादा आपले, पोलीस बँकेचे आता ते हे आहेत, खजिनदार आहेत, आधी संचालक होते, तर त्यांची सेवा तिकडे असते चालू. आणि असं मला वाटतं की तो पण एक बुलावा होता माझ्यासाठी टाटा कॅन्सरला जाणं. तिकडे स्वामी अन्नदान चालू असतं, तर तेव्हापासून मग त्या अन्नदानला मी जॉईन झालो, कारण स्वामीचा खूप मोठा अनुभव माझ्या लाईफमधला हाच आहे.
बरं, तर मग अ, अजून तुझ्याकडे बोललेलास की साईबाबांबद्दल आहे.
साईबाबांचं बोलायचं तर बापरे, म्हणजे लहानपणापासून आपण ओम साईराम ओम साईराम, पालख्या, सगळ्याकडेच साईबाबा आहेत आणि साईंचं वेड मला वाटतं बऱ्याच लोकांना तो अनुभव आहे आणि तो चमत्कार आहे जो की शिर्डीला जाऊन येतो. मी असं फिरायला जात, आपण बोलतो ना देवस्थान की चला फिरायला जाऊया, की आपल्या मुंबईकर जास्त करून मुंबई आणि शिर्डीचं एक नातं खूप जवळचं आहे. आपला मुंबईकर नेहमी शिर्डीला जात असतो. तर मी शिर्डीला जायचो लहानपणापासून. एक दिवस काय झालं की थोडंसं एक वीस वर्ष आपण काहीतरी बिझनेस स्टार्टअप करूया, तर माझ्या मित्रांनी सेकंड हँड गाडी विकायचा एक बिझनेस चालू केला. तर असं होतं की मॅकॅनिक फील्डमध्ये असल्यामुळे त्याला खूप चांगलं नॉलेज होतं गाड्यांचं. तर एक गाडी आम्ही विकली, कारण मार्केटिंग स्किल्स माझ्यामध्ये होती आणि तो मेकॅनिक असल्यामुळे एक गाडी विकली. तेव्हा आम्हाला प्रॉफिट पाच हजार रुपये काहीतरी झाला. तर पाच हजार रुपये त्या टायमाचे खूप जास्त अमाऊंट होती. आणि बाईक्स म्हणजे आपल्याकडे होती प्लॅटिना गाडी होती, एव्हरेज द्यायची ती. पाचशे रुपयाच्या फ्युलमध्ये आम्ही जाऊन आलो. तर म्हटलं चल शिर्डीला जाऊया, आणि शिर्डी माहीतच नाही, म्हणजे आपण जातो बसनी, मंदिरात उतरतो, पाया पडतो आणि येतो. तर मग असं झालं की आम्ही गेलो शिर्डीला आणि येताना फुल थंडी, म्हणजे आम्हाला माहीत नाही, आम्ही पर्यटक सारखे पूर्ण बॅग घेतली आहे आणि ग्लव्स घातले, शूज घातले. जसा कसारा घाट उतरला ना, त्या धुकं लागली सगळी. आम्हाला मुंबईकरांना धुकांचा अनुभव एकदम फारच कमी. तर आम्ही गेलो तिकडे, पूर्ण कपडे आहेत ना ओले झालेत आणि आम्ही दोघं पण असेच ला कॉलेज डेजला असल्यामुळे एकदम क कडकडून थंडी वाजते, आम्ही कुडकुडतोय तरी तोंडात ओम साईराम ओम साईराम ओम साईराम. नंतर पुढे पोलीस बोलले की तिकडे गाव आहे घोटी गाव, म्हणजे असं आता तिकडे किस्से होत नाही, पण आधी असे किस्से व्हायचे की साई भक्तांना लुटायचे, अशा बरेच रुमर्स आपण ऐकलेले आहेत. तर त्यामुळे रात्रीचे वाजलेले दोन आणि आम्हाला तिकडचे जे गावकरी होते ते बोलले इथून जाऊ नका, इथे थांबा. आता दोन ते चार सकाळी उजेडेपर्यंत थांबायचं आहे, म्हणजे सकाळी जेव्हा उजाडेल तेव्हा तुम्ही जावा. दोन वाजता आम्ही पूर्ण थंडीने कुडकुडतोय, चहाची टपरी पण नाही आजूबाजूला, आणि एक चहावाला होता त्यांनी बंदच केलेली. आता टपरी बंद आहे, त्याचा जे असतो ना गॅस किंवा ते काय शेकोटी पेटवतात ना, तसं काय काहीच नव्हतं तिकडे. त्यांनी काय केलं, दोन कप चाय आम्हाला दिली, पैसे नाही घेतले, बोलले ही चहा पिया. आजूबाजूला कोणच नाही, म्हणजे त्याच्याकडे घर पण नव्हतं तिकडे. तर आम्ही चहा पियालो आणि तिकडे शेकोटी अशी घमेला असतो जो आपण माहिती आहे सिमेंटचा, हा तो घमेला होता.
शिकू, बरोबर.
तिकडे थोडीशी त्यांनी आग लावली आणि मला वाटतं एक पुट्टा दिला आम्हाला की हा पेटवा, तुम्हाला शेकोटी घ्या. आम्ही पेटवला, चहाचे पैसे घेतले नाही आणि ते कोण बाबा होते ते निघून गेले, जे गावकरीच होते. आणि आम्हाला thank you बोलायला पण वेळ नाही भेटला. आम्ही मागे पुढे बघतोय कुठे आहेत, तर ते नव्हते तिकडे.
आणि त्यानंतर मग असं झालं की सकाळी आम्ही सगळं शेकोटी बिकोटी घेतली. अनुभव मला कधी आला हे सांगतो की सगळं झालं, आम्ही लोकं निघालो, शिर्डीला गेलो. शिर्डीला गेल्यानंतर दर्शन घेतलं. माहीत काहीच नव्हतं काय घ्यायचं बाबांना. तर तिकडचे जसे दुकानवाले बाबांना चादर घ्या, हार घ्या, हे घ्या, तो जे जे बोलतोय ते आम्ही सगळं घेतलं. नंतर माहीत पडलं आतमध्ये जाऊन ते काय चढतच नाही, ते आपल्याला रिटर्न भेटतं. आमचं दर्शन बिर्शन झालं व्यवस्थित. परत आलो मुंबईला आणि चमत्कार बघ, दिवाळी लागलेली. दिवाळीला माझे मित्र शेकोटी करत होते आणि मोठे मोठे बॉक्स असतात जे फटाक्याचे माहीत आहे, ते आम्ही पेटवत होतो शेकोटीमध्ये.
हां. बरोबर.
ते मोठे बॉक्स अर्ध्या तासात तीन बॉक्स जळाले.
ओके, अर्धा तासामध्ये तीन बॉक्स.
अर्ध्या तासात तीन बॉक्स जळाले. तेव्हा मी त्यांना बोललो की अर्ध्या तासात तीन बॉक्स तुमचे जळाले, आम्ही तर एवढा पुट्टा पाच तास पेटवत होतो. आणि अचानक मी झालो सायलेंट. तेव्हा मला म्हणजे असं विचार आला की हे मोठे मोठे तीन बॉक्स जळाले अर्ध्या तासात आणि एवढासा पुट्टा दोन वाजल्यापासून आमच्यासाठी सहा वाजेपर्यंत पेटतच होता तो. हा एवढा अनुभव मला नंतर मुंबईत आल्यानंतर झाला की एका असा रस्ता जिथे कोणच नाही आणि पुढे असं बोलतात की ते गाव डेंजर आहे आणि बरंच काय काय असं आम्हाला सांगितलं गेलं होतं. म्हणजे असं आम्हाला त्या गावात तर कधीच असा अनुभव नाही आला की काय डेंजर आहे, पण रुमर्स होते, तर त्या हिशोबाने आम्ही त्या गावाच्या बाहेरच थांबलेलो. आणि तो पुट्टा एवढा वेळ पेटत होता ना, हा साईबाबांचा अनुभव. आणि तिकडे आम्हाला दोन कप चहा पाजणं, तर आम्हाला असं वाटलं की साईबाबांनी आम्हाला त्या रूपात येऊन तो चहा देणं आणि ते पुट्टा देणं आणि त्या शेकोटीच्या उभेखाली आम्ही तीन तास चार तास जे काढले, तो जो अनुभव आहे साईबाबांचा ना, तो म्हणजे मी सांगूच नाही शकत. हा सर्वात माझ्या लाईफमधला मोठा आणि प्रेशियस अनुभव आहे.
म्हणजे अ, बोलतात ना की प्रत्येक देव आपल्या भक्ताची वाट पाहत असतो आणि तसं तुमचं मला वाटतं प्रोटेक्शन केलं, तो पुट्टा जवळजवळ तो बोलतो दोन ते चार वाजेपर्यंत तो जळत राहिला.
वाट पाहत असतो. खरंच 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 आम्हाला कल्पनाच नव्हती. आम्ही फक्त कुडकुडलेलो होतो म्हणून आम्ही तो पुट्ट्याकडे लक्ष नव्हतं आमचं. आम्हाला वाटतं पेटतंय. सकाळी आम्ही गेलो तर साईबाबांचं राहिलं, स्वामी आहेत, हे आपले गुरु आपण बोलतो, गुरुस्थान आहे. तर ह्या सगळ्या बोलतात ना ज्या एनर्जीज आहेत, मी तर ह्यांना एनर्जी मानतो, तर ह्या एनर्जीज आपल्या लाईफमधल्या खरंच खूप इम्पॉर्टंट असतात. कारण जर गुरु तुमचा नसेल तर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला एक रस्ता नाही भेटत आणि रस्ता शोधण्याचा किंवा तुम्हाला दाखवण्याचा जो मार्ग आहे हा स्वामी आणि साईबाबांमध्ये नेमका आहे. आणि खरंच अजून काय सांगायचं राहिलं तर आता मध्ये मी काही रुमर्स ऐकलेले की काही पॉडकास्टमध्ये काही लोकांनी सांगितलेलं की साईबाबा चांदमिया आहेत किंवा असं काय काय चाललं होतं. पण माझे मित्र बोलले अरे तरी पण शिर्डी जातो. मी म्हटलं मी तर बसनी जातो, जे लोक पायी जातात चालत त्या लोकांचा अनुभव काय असेल. आणि माझ्यासाठी फरक नाही पडत की ते कोणी असो, कारण जेव्हा आपण तिकडे जातो तेव्हा त्यांची पूजा विधी ही हिंदू पद्धतीत होते, त्यांची आरती ही पण हिंदू पद्धतीत होते आणि आरती ही आपल्या हिंदू लोकांमध्ये करतात. म्हणून मला फरक नाही पडत. माझ्यासाठी साईबाबा एक वेगळाच अनुभव आहे आणि माझ्यासाठीच नाही, कितीतरी साई भक्तांसाठी. आणि ते नेहमी साईबाबांची जी बोलतात ना भक्ती आहे किंवा त्यांच्यासाठी जे पदयात्रा करतात ती इच्छा आहे ती कधीच कमी नाही होणार. किती यूट्यूबमध्ये काही लोक बोलू द्या, साईबाबांचा अनुभव शिर्डीत पोचल्यानंतर ज्या व्यक्तीला आलाय त्याला सांगता पण नाही येणार असा अनुभव आहे. तर माझ्यासाठी मॅटर नाही करत, आपली भक्ती महत्वाची आहे.
ओके. आणि अ, अभिषेक, अ, अंधश्रद्धा त्याबद्दल तू एक छोटंसं बोलणार होतास, तर त्याबद्दल काय बोलशील?
हा, आता असं झालेलं आहे की आपला जो धर्म आहे सनातन धर्म हा खूप जुना आहे. म्हणजे आपण त्याच्यावर अभ्यास नाही करू शकत एवढा जुना आपला धर्म आहे. आणि आताचं जनरेशन काय झालंय, स्टेटस बघून देवाच्या इकडे जातात. आता सध्या स्वामींचं चालू आहे तर सगळे स्वामी करतात आहे आणि केलं पण पाहिजे, पण जर अभ्यास कराल तर पहिलं तिरुपती बालाजीला जास्त क्रेज होतं. जर तुम्ही बघत आलात तर तिरुपती बालाजीला क्रेज होतं. त्यानंतर साईबाबांचं क्रेज झालं लोकांना की साईबाबांची भक्ती लागली. आता स्वामींची आहे, महादेवची पण भक्ती आहे. तर मला असं वाटतं जनरेशन जे आहे ते स्टेटस टाकण्यासाठी जास्त असं की आम्ही भक्ती काय आहे ह्यापेक्षा त्यांना स्टेटस महत्त्वाचं आहे. मी बरेच देवस ठिकाणी गेलो आहे जिथे देवधर्म होतो, मला जायला आवडतं. तिकडे मी बघितलं की आपला जो जनरेशन आहे, म्हणजे असं बोलू नये आपल्या जनरेशनबद्दल, पण जर तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ते मला बघत असतील तर एक त्यांना समज भेटेल की जेव्हा आपण कुठल्याही धार्मिक स्थळावर जातो तेव्हा आपण हिंदू आहोत. आज मी हा टिक्का लावलेला आहे, हा हिंदू धर्माचा आहे. आजकाल लोकांना गंध लावायला पण लाज वाटते. म्हणजे तू बघशील की लोक आपले बोलतात अरे नको रे, कॉर्पोरेट ठिकाणी गेले अरे नको, पार्टीला गेलं नको. पण हा जो गंध आहे ह्याचं खूप मोठं शास्त्र आहे आणि खूप मोठे बलिदान दिलेत. हा जो लाल आहे ना, ह्याच्यात आपल्या मावळ्यांचं रक्त आहे. आपला हिंदू धर्म टिकवण्यासाठी मावळ्यांनी आपल्या बोलतात ना जेवढे मावळे होते, शिवाजी महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यांचं बलिदान तर सगळ्यांनाच माहीत आहे आणि खूप मोठं बलिदान आहे. हे आपला धर्म वाचवण्यासाठी बलिदान दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की तेव्हा मावळ्यांनी रक्त वाहिलं आपल्यासाठी, आपल्याला तर फक्त घाम गाळायचा आहे आणि मेहनत करायची आपला धर्म वाचवण्यासाठी, तर हा आपण वाचवला पाहिजे. आणि अंधश्रद्धेचं झालं तर मी बघितलंय बऱ्याच ठिकाणी आपण जेव्हा जातो स्पेशली देवीकडे जातो आपण, कुठल्या देव देवांच्या ठिकाणी जेव्हा जातो ना, तेव्हा मी बघितलं की लोक तिकडे काय ना काहीतरी करत असतात त्यांच्या इच्छेप्रमाणे. कोण नारळ घेऊन जातं, कोण लिंब घेऊन जातं. पण काही लोकांना मी विचारलं की हे कशासाठी घेऊन जातो, म्हणजे काय तुझी इच्छा पूर्ण झाली काय? तर काय काय लोकांची अशी रिस्पॉन्स आहे ना, इच्छा पूर्ण नाही झाली, माझा भाऊ माझ्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागतोय तर त्याला मी बरोबर करतो, किंवा मी हा भगत पक पकडलाय, हा बाबा पकडलाय. आणि जेव्हा सांगतात तेव्हा ते देवाचं नाव सांगतात आपल्या, की म्हणजे ही ही देवी आहे किंवा ही देवी आहे. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे, कारण शेवटी ती जगदंबा आहे आणि जसा तू तिचा लेकरू आहे तसा मी तिचा लेकरू आहे, तर ती कोणाचं वाईट नाही करणार. आणि वाऱ्याबद्दल पण मला बरेच लोक बोलतात की म्हणजे वारं येतं बरेच लोकांना आणि खरंच ते असेल पण, पण काही काही लोक आहेत ना आजकाल फॅशन झाले, म्हणजे वारं कोणाच्या पण अंगात येतं. जसं कंतारा मूवी तू बघशील तर त्याच्यामध्ये बघितलंय की एकदम जो पवित्र असतो त्याच्या अंगात तो संचारतं. आणि मला असं वाटतं की ते देवी नाही संचारत असेल, देवीची कुठली तरी एनर्जी असेल पॉझिटिव्ह, ती येत असेल. कारण माझी अशी म्हणजे पहिल्यापासून माझा अभ्यास नाही बोलू शकत, पण माझी अशी थिंकिंग आहे की देव आपण मनुष्य आहेत ना त्यांच्या अंगात येऊच नाही शकत, म्हणजे असं मला वाटतं. कारण मनुष्य आणि देवाची तुलना नाही होत. आणि जरी ते येत असतील तरी आजकाल फॅशनवरून किती लोकांच्या अंगात वारं येतं. मी अशा कितीतरी स्त्रिया बघितल्या आहेत ज्यांच्या तोंडात तंबाखू आहे, गुटखा आहे किंवा मशेरी आहे आणि काही वेळात त्यांना लगेच वारं पण आलं. तर मग असं वाटतं की बघणाऱ्यांना ते थोडंसं चुकीचं पण दिसू शकतं. नवीन जनरेशन लवकर बिलीव्ह नाही करत किंवा त्याची भंकस करते. तर मला असं वाटतं की हे जे अंधश्रद्धा आहे ती लोकांनी समजून घ्यायला पाहिजे, कारण आपला जनरेशन आता एज्युकेटेड आहे, शिकलेला आहे बराचसा. आणि बाकी सगळ्याच देव खूप छान आहेत, सगळ्यांना प्रत्येक देवी असू दे, गणपती बाप्पा असू दे, महादेव असू दे, प्रत्येकाचे अनुभव बरेच चांगले चांगले आहेत आणि त्यांची भक्ती करावी आणि कोणाचं वाईट व्हावं ह्यासाठी करू नये. जे की आम्हाला एक चांगला रस्ता दाखव, मी मेहनत करतोय तर माझ्या मागे उभे राहा, असंच जर आपण त्या देवांना सांगितलं मग ते कुठल्याही एनर्जीला आपण सांगू दे, ते नेहमी आपल्या मागे राहतात. आणि सर्वात प्रथम तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की देवाच्या आधी आपल्या आईवडिलांच्या पाया पडा किंवा आईवडिलांसाठी विचार करा, कारण त्यांनी तुमच्यासाठी पूर्ण लाईफ आपली वेस्ट केलेली असते. एखाद्या जवान मुलाच्या मागे त्यांच्या आईवडिलांचं पूर्ण आयुष्य असतं असं आपण बोलतो, किंवा जवान मुलींच्या मागे. तर आईवडिलांची पहिली सेवा करणं म्हणजे मला वाटतं हेच पहिला धर्म आहे आपला, आणि ती केली तर सगळेच देव तुमच्या मागे नेहमी उभे राहणार असं वाटतं मला.
तर अ, अजून तू काय बोलशील?
बऱ्याचशा गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, पण त्याच्यात माझा अभ्यास नसल्यामुळे मी बोलत नाही. पण मला असं वाटतं आपली जी खरेदी आहे, मला असं वाटतं की ती आपण हिंदू जो उद्योगपती जे आहेत मोठे मोठे, आपण बघतो की त्यांचा एक माइंडसेट वेगळा असतो. आणि जे आपले आता मी दिवाळीलाच बघितलं की आपले बरेचसे हिंदू बांधव रस्त्यावरती उतरून काय ना काहीतरी विकत होते. तर लोकांना कसं आहे, आजकाल स्टेटस म्हणून आपण मोठ्या मोठ्या शॉप्समध्ये जातो जिथे ए सी बी सी आहे आणि तिकडून दिवा पंत्या घेतो का स्टेटससाठी. पण जे गरीब लोक आहेत, जे फक्त ते विकून आज त्यांचं रात्रीचं रेशन येणार आहे, अशा लोकांकडून आपण आपली खरेदी केली पाहिजे. आणि बरेच आपल्या, मला वाटतं की हिंदू धर्मामध्ये एवढे सण आहेत आपले की लोक असे बोलतात, काय काय लोक बोलतात की अरे काय तुमचे सण आहे किंवा का तुमची सेव्हिंग नाही आहे. आपल्याला बरेच लोक बोलतात की अरे तुमच्या तर अकाउंटमध्ये सेव्हिंग नाही. तर त्या लोकांना मला सांगायचं आहे की आमची सेव्हिंग नसली तरी आमच्या मनावर एक समाधान आहे की, आणि आमचे एवढे सण आहेत. आज आपले हिंदू धर्मात कितीतरी सण आहेत जे बोलतात ना जानेवारीला जे चालू होतात, होळीपासून ते शेवटपर्यंत आपले सण असतात. आणि त्या सणामध्ये बरेचसे आपले पैसे आहेत ते यूज होतात आणि हॅपीनेस येतो. आपले आपण बोलू शकतो की नातेवाईक असतात, बरेचसे नातेवाईक आपल्या घरी येतात आणि एक परंपरा आपण जपतोय. तर ते मला वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून आपल्या धर्मासाठी केलं पाहिजे. फुल ना फुलाची पाकळी असो, मला वाटतं की आपला युवा आहे, मी त्याच्यावरती वेगळा एक पॉडकास्टवरती बोलणार आहे जो की नशा आणि व्यसनवर आहे. पण इकडे एक छोटासा मी तुझी हे परवानगी असेल तर मी तुला एक सांगेल की मला असं वाटतं की आपला जो हिंदू युथ आहे किंवा आपली नवीन नवीन जनरेशन आहे ही आजकाल आपल्याला पानच्या टपरीवर किंवा दारूच्या दुकानात दिसते.
नक्की.
तर ह्याच्याने काय होतं आहे, त्यांचं एज्युकेशन तर साईडला राहत आहे. एक बोलतात ना मूवी बघतात किंवा शॉर्ट फिल्म्स बघतात, मग त्यांना असं वाटतं की सिगरेट पिणं म्हणजे एकदम कूल आहे. तर त्या ह्याच्यामुळे काय होतं आहे की बरेचसे पैसे त्यांचे व्यसनमध्ये जातात आणि व्यसनमध्ये गेल्यावर ऑटोमॅटिक दारू प्यायला मार्ग मोकळा होतो. सिगरेट प्यायला लागला तर त्याला कोण ना कोणतरी दारूचे अड्डे दाखवतात, मग ते क्लब आहे, मग त्याच्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्ह होतात, ॲक्सिडेंट होतात, बरेचसे गुन्हे होतात. तर ह्या गोष्टी जनरेशननी केल्या नाही पाहिजे, कारण आई वडील एवढा भरोसा त्यांच्यावर ठेवतात किंवा काटकसर करतात, त्यांच्यासाठी बरेच पैसे जमवतात आणि शिकायला पाठवतात. आणि मुलं काय करतात आहे की बाहेर त्याचा दुरुपयोग करतात, त्या त्यांच्या विश्वासाचा दुरुपयोग करतात आणि आई वडील लक्ष पण नाही देत की माझा मुलगा गेलाय कॉलेजला, ठीक आहे. मग तो मुलगा मंदिरात जातोय की दारूच्या दुकानावर जातोय, ही जबाबदारी आई वडिलांनी घेतली पाहिजे. बराच फरक या जनरेशनमध्ये पडेल या गोष्टी.
ओके.
तर अ, असे काही आपण बघितले की अभिषेकचे जे काही किस्से होते किंवा त्याला आलेले जे अनुभव होते, अ, कोणाचं मन दुखवण्याचं ह्याच्यातून काही हेतू नाही आहे, पण अ, त्याला जे वाटलं त्याचं ते त्यांनी मत मांडलं. ह्याच्यातून जर कोणाला असं वाटत असेल की अ, मन दुखवली गेली असेल तर त्याबद्दल अ, माफी आणि दिलगिरी आहे. आपण अ, बोलभावा हे पॉडकास्ट चॅनल एकदम मन मोकळं करण्यासाठी तुमचेही काही असे प्रश्न असतील, अ, अनुभव असतील, तुम्हाला काय सांगायचं असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला ना गुगल फॉर्मची लिंक देणार आहे, तर ती तुम्ही नक्कीच भरा, फिलअप करा. बोल बाबा पॉडकास्ट चॅनलच्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करा, तिकडे आपण नवीन नवीन अपडेट्स टाकतच राहतो आणि खूप सुंदर असे अनुभव आज अ, अभिषेकने त्यांनी सांगितलेले आहेत त्याचे. तर अ, अभिषेक, तू आमच्या पॉडकास्टला आल्याबद्दल खूप खूप आभार तुझे आणि Shree Swami Samarth.
Thank you. Shri Swami Samarth.